स्थानिक डंपर व्यावसायिक आणि गोव्याचे डंपर व्यावसायिक यांच्यातील वाद उफाळून आल्यानं गोव्याला वाळू वाहतूक करणारे तीन मोठे डंपर स्थानिकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. सोमवारी सायंकाळी हा प्रकार घडल्यानंतर व्यावसायिकांनी पोलीस ठाण्याच्या बाहेर मोठी गर्दी केली होती. स्थानिक डंपर व्यावसायिक आणि गोव्याचे डंपर व्यावसायिक यांच्यात गेले कित्येक वर्ष वाद सुरू आहेत. गोव्याचे डंपर जिल्ह्यातून वाळू वाहतूक करतात, याला स्थानिक व्यावसायिक आक्षेप घेत असून या आक्षेपाला न जुमानता गोव्याचे डंपर व्यावसायिक राजरोसपणेही वाहतूक करतात. आज सोमवारी सायंकाळी स्थानिकांनी वाळू वाहतूक करताना डंपर पकडले आणि पोलिसांच्या स्वाधीन केल्यानंतर काही काळ वातावरण तंग झालं होतं. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार गोव्यातील डंपर व्यावसायिकांकडे वाळू वाहतुकीचे पासच नव्हते, तर ते दुसरेच पास होते. त्यामुळे स्थानिकांनी आक्षेप घेतला असून वाळू वाहतुकीचे पास नसल्यानं गोव्याचे डंपर व्यावसायिक राजरोसपणे वाळू वाहतूक करतात याच आक्षेपावर हा वाद सुरू आहे. मात्र प्रशासन ठाम कारवाई करत नसल्यानं वाहतूक सुरूच असल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. आता याबाबत कोणती भूमिका घेतली जाते याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय.
Shivaji Ghogale, All India Motor Transport Congress संचालक. आज अ, कुडाळमध्ये आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या गोव्याला जाणाऱ्या तीन गाड्या पकडलेल्या आहेत आणि या तीन गाड्यामध्ये गाडीच्या भारमान क्षमतेपेक्षा डबल डबल लोड यांनी भरलेला आहे. त्यांच्यावर परिवहन विभागाने योग्य ती कारवाई केलेली आहे. परंतु या गाड्या या महाराष्ट्रात ज्यावेळी एंट्री करतात त्यावेळी मात्र यांच्याकडे महाराष्ट्राचं परमिट काढलेलं यांनी दिसत नाही आहे. त्याच्यावर सुद्धा या परिवहन विभागाने योग्य ती कारवाई केली पाहिजेत. या गाड्या एका दोन गाड्यांचं तीन गाड्यापैकी दोन गाड्यांचं पासिंगही संपलेलं आहे, त्याच्यावरही या परिवहन विभागाने कारवाई केली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की या गाड्या भरून गोव्याला जात आहेत. या गाड्या पकडण्याचं कारण एकच आहे की आमच्या जर गाड्या अशा जर गोव्यात गेल्या तर आम्हाला सुद्धा ह्याच्यापेक्षा जास्त त्रास तिथून दिला जातो. त्या डिपार्टमेंट म्हणजे परिवहन विभागामार्फतही दिला जातो आणि तिथले प वाहतूक संघटनेचे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांच्याकडूनही आम्हाला त्रास दिला जातो आणि खोटे नाटे आरोप आमच्यावर ठेवले जातात की तुम्ही डुप्लिकेट नंबर लावता आणि तुम्ही आमच्याकडे माल घेऊन येता आणि आमच्याकडे इकडे माल तुम्ही वतता, अशा प्रकारचा आरोप ते आमच्या गाडीवाल्यांवर करतात. परंतु मला हे गोवावासियांना आणि परत राज्यातील सर्व सर्वांना सांगायचं आहे की असा कोणीही गाडी मालक नाही आहे की त्याला डुप्लिकेट नंबर लावून आपली गाडी फिरवावी. त्याचं कारण त्याला माहिती आहे की जर डुप्लिकेट नंबर लावला तर ती माझी गाडी स्क्रॅपलाच जाणार, ती गाडी माझी कुठेही आर टी ओ थांबून ठेवणार नाही, ती गाडी डायरेक्ट स्क्रॅप होऊ शकते, असा परिवहन विभागाचा नियम आहे. आज या जिल्ह्यातून बऱ्यापैकी चिरे ही जी वाहतूक आहे ती कर्नाटक आणि गोव्यामध्ये जी वाहतूक होते ती गाडीच्या भारमान क्षमतेपेक्षा जादा डबल माल भरून होते.
याच्यावर परिवहन विभागाला आम्ही वेळोवेळी निवेदनं विनंती करतोय की बाबा ह्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. आज आमच्या जिल्ह्यातील अशा प्रकारची वाहनं गेल्यामुळे आमच्या जिल्ह्यातील रस्तेही खराब झालेले आहेत. कारण आमच्या एवढा ह्या गाडीची क्षम भारमान क्षमता आज आहे किती, पस्तीस टनाची आहे, परंतु या गाडीत बावन्न आणि पंचावन्न टन माल भरलेला आहे. आज आमच्या रस्त्याची क्षमता किती आहे, पन्नास टन माल वाहून नेण्याची रस्त्याची क्षमता आहे, पंचावन्न टन माल वाहून नेण्याची रस्त्याची आज क्षमता नाही आहे. म्हणून आमच्या जिल्ह्यातले रस्ते पण ह्या लोकांनी खराब केलेले आहेत. आज आपण जर बघितलं तर कर्नाटक आणि गोवा, विशेष करून कर्नाटकला कर्नाटकच्या ज्या सहा टायरचे ट्रक आहेत त्यांना मी पण इथून सांगू शकतो आणि आवाहन करतो की तुम्ही तुमच्या गाड्या पेलोडप्रमाणे चालवा. कारण तुम्हालासुद्धा, आम्ही पण गाडीवाले आहोत, आम्हाला असं कधी वाटत नाही की बाबा प्रत्येक गाडीला पकडून द्यावं आणि त्याच्यावर दंड व्हावा. आम्हाला या गाड्यांना आता पकडून देण्या देण्याच्या पाठीमागे हेच कारण आहे की तुम्ही ओव्हरलोड भरू नका, तुम्हाला भाडं वाढवून घ्या आणि तुम्ही पेलोडप्रमाणे चाला. असं ओव्हरलोड भरल्यामुळे बाकीच्या सगळ्या वाहतूकदारांवर त्याचा परिणाम होतो. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आज सर्व आमचे नितीन शिरसाट आहेत, आमचे मिलिंद परब आहेत आणि या सगळे वाहतूकदार संघटनेचे प्रशांत सडवेलकर आहेत, यांच्यामार्फत आम्ही त्यांना सांगू इच्छितो की हे सगळं तुम्ही बंद करा, अन्यथा वेळोवेळी अशा प्रकारच्या घटना घडत राहणार.